भरपूर दिवस झाले भाजी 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 भाजीच चालले सध्या. ताजा ताजा मावरा. बर्फांचं नाही, प्रयागराजमध्ये पोहोचतो आता. इथून चालू होता पण डायरेक्ट संगमावर. हर हर महादेव. हा बरोबर आहे, गंगेमध्ये डुबायलाच नशीब लागतं. यो आमचा तांडल.
बाजू से आपका गंगा मैया, ये किले के बाजू से आपका यमुना मैया। कभी भी माता सरस्वती नहीं डूबी। भागीरथी गंगा यहीं तक है। आगे जो काशी को जाते हैं वो जाह्नवी गंगा है।
म्हणजे आम्ही डायरेक्ट आज अयोध्येवरून निघून प्रयागराजकडे चाललो आणि त्यामुळं आम्हाला संगमावर जायचं आहे. मग इथंच रस्त्यामध्ये एक हॉटेल आहे, तिथंच जेवण वगैरे. आम्ही आज डायरेक्ट जाणार आहे संगमाकडं, कारण मध्ये कुठं गेला तर थोडंसं वेळ येईल आणि संगमावर मस्तपैकी आंघोळ वगैरे करून मग नंतर आज आम्ही हॉटेल जाणार आहे. आज असणार आहे प्रयागराज. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. भरपूर दिवस झाले भाजी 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 भाजीच चालले आहे सध्या. पूर्ण वाराणसी, अयोध्या आणि प्रयागराज ट्रिप ही आमची भाजीमध्येच चालले. तर पोचू उद्या घरी. उद्या आमची फ्लाईट आहे, तर उद्या पोचू आम्ही घरी. उद्या गेल्यानंतर घालतो परत मच्छीवर आपल्या झोल. तर चला, सध्या लोक आनंद घेतात भाजीच्या जेवणाचा. आपण पण जाऊ आणि आपण पण घेऊ भाजीच्या जेवणाचा आनंद. विराट कोहली बघा, बिचारा भाजीचा आनंद घेतोय. या संकल्प टूरची एक स्पेशालिटी असते, ते म्हणजे त्यांच्याकडे तुम्हाला घरचंच जेवण भेटतं. आणि ही सगळी मंडळी आहे जे जेवण बनवतात आणि सगळ्यांना जेवण व्यवस्थित सर्व करतात. आणि बघता एकदम घरगुती जेवण, डाळ भात चपाती आणि भाजी. तर अशी असणार आपली प्लेट. तुम्हाला माहिती आहे मला भाजी किती आवडतं, जाम. म्हणून आता मस्त भाजीवर ताव मारतो. आज कसं आहे, आम्ही रस्त्यात आहोत आणि भरपूर लांबचा प्रवास होता, त्याच्यामुळे आम्हाला काय कुठे बसायला हॉटेलला सध्या बसले सगळे इकडं आतमध्ये. सरांनी पण घेतलंय जेवण. मस्त बघताय सगळेजण जिथं मिळेल तसं बसून जेवतायत. बाई काय करपाली करपाली माकल्या कोलबे. प्रत्येक जण व्यवस्थित आपलं जेवण करतोय. आणि इकडं यांच्याकडं स्पेशल आहे काहीतरी. काय तुमच्याकडं? हा, करंजा मार्केटशी आणले का ससून डॉक्शी आणले? <laughs> बर्फांचं नाही, असं सुरमई ताज्या भेटतात रे काय तुमच्या घर?
आया प्रयागराजच्या गाडींचे दिल्या
भाऊ, दही तुमच्यासाठी आहे.
पण किती चांगली मराठी बोलतात काय दा.
हो दादा, भाऊ कसा आहे?
मस्त मस्त,
मस्त आहे. जेवण झालं काय?
एकदम मस्त. जेवण चालू आहे जेवण आमचं.
हा, चालू आहे. आता समोसा घेऊन टाक.
हा आता खातो समोसा, जेवल्यावर समोसा खाते आता.
हा, हो, समोसा चालू आहे.
मस्त जेवण पण झाला आणि जेवणानंतर इथंच मस्त त्यांची बघताय गोठा आहे इथं, गोठा तर त्यांचा. आणि इथं मस्त दही पण भेटली, एकदम जबरदस्त, एकदम ताजी दही भेटली, मजा आली खरंच. जेवल्यानंतर दही खायला मजा आली. आता सगळेजण मस्त जेवले वगैरे. काका काय गाणे वगैरे काय भारी बोलतात. काका जेवले व्यवस्थित, जेवले एकदम?
हो, एकदम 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 छान. व्यवस्था पण मस्तच आहे.
हा,
आणि निसर्ग भात पीक बघा इकडे, पूर्ण भात पीक.
असं झाडाखाली बसायला किती मजा आली असती ना. चला आता जाऊया बसमध्ये, आपली बस निघतोय, बसमध्ये जाऊ आणि मस्त आपल्या आजच्या दिवसाचा आनंद. मस्त ब्रिजवरून जाताना बघताय गंगा नदीचं दर्शन होतंय, गंगा मातेचं दर्शन होतंय बघा. म्हणजे असं वाटतंय ना की समुद्राचा पाट आहे, पूर्ण समुद्र आहे, खाडी आहे बघा, एवढी विशाल गंगा नदी आहे. सगळे बघताय गंगा नदीचा आनंद घेतात. जसं आपण अटल सेतूवरून जाताना मोठा समुद्र दिसतोय, तशी बघताय अटल सेतूसारखीच पूर्ण अशी गंगा नदी दिसते. तर मंडळी 2.5 तासाच्या जवळजवळ प्रवाहानंतर, 2.5-3 तासाच्या प्रवाहानंतर आपण पोहोचलो म्हणजे कुठे, प्रयागराजमध्ये. प्रयागराजमध्ये पोहोचलो. आता इथून चाललो आपण डायरेक्ट संगमावर. संगमावर जाऊन आंघोळ करणार आहे. ओके, तर मस्त संगमावर जाऊन आंघोळ करूया आपण. डुबकी लागू, डुबकी मारायला पाहिजे कारण कुंभमेळ्यामध्ये आपल्याला याला भेटला नाही. तर आज चालून आपण संगमावर. कुंभमेळ्याची जी कसर पूर्ण झाली ती आज आपण पूर्ण करू. तर चला आता आम्ही चाललो संगमाच्या दिशेनं आणि भरपूर पुढे बघताय ऑलरेडी गर्दी, खूपच गर्दी जास्त दिसते आज. तर ही आपण विचार करतो या प्रयागराजमधली नॉर्मल दिवसाची गोष्ट, तीच जर आपण बघितला म्हणजे जेव्हा कुंभमेळा लागला होता तेव्हाची इथली परिस्थिती काय असेल. पण कुंभमेळ्याचं नियोजन तेवढं भारी होतं, एकदम व्यवस्थित नियोजन केलं होतं. कारण आपण तर आलो नाही, पण जे व्हिडिओज बघितले त्याच्यावरून तर समजतंय. कारण कुंभमेळा सोडला तर अदर दिवशी पण भरपूरच गर्दी जास्त आहे. प्रयागराजचा जर विचार केला तर प्रयागराज म्हणजे देशातलं सर्वात मोठं धार्मिक स्थळ मानलं जातं, कारण लाखो भक्त, लाखो भाविक इथे येऊन त्रिवेणी संगमावर डुबकी आंघोळ करतात. तुम्हाला इथं भरपूर असे ड्रम्स, बॉटल दिसतील विकायला, कारण तिथं नेण्यासाठी, गंगा नेण्यासाठी गंगाजल.
संगमावर घेऊन जाण्यासाठी बघताय भरपूर बोट इथं अवेलेबल आहेत. तिथून तुम्हाला बोट करून संगमावर जाण्याची व्यवस्था आहे. बघताय आपल्या बोटी दोन तीन बोटी भरल्या, सगळी आपलीच लोक आहेत. मोरया मोरया. चला मस्त आपल्या बोटी भरल्यात बघा. हर हर महादेव. महत्वाचं म्हणजे बघताय सगळ्यांना जॅकेट दिले जातात, कारण शेवटी आपण नदीत आतमध्ये जाणार आहेत संगमावर बोटीतून, त्याच्यामुळे सगळ्यांना जॅकेट दिले जातात. तर बघा आता आपल्या सगळ्या बोटी निघाल्यात. ओके ना सगळे? मस्त वाटते बोटीन बसून.
छान छान वाटतंय. आलो की परत भेटू.
या बोटीत बसायला.
उलट आलो की परत भेटू.
<laughs> नाही काय नाही होणार. शेवटी ते आई बोलल्या ना, इथं गंगेमध्ये जायला पण नशीब लागतं.
नाही, गंगेमध्ये डुबायला नशीब लागतं.
हा बरोबर आहे, गंगेमध्ये डुबायलाच नशीब लागतं, सगळ्यांच्या नशिबात नाही ते. यो आमचा तांडल.
वहाँ पास आपका 30 रुपीज लगेगा। से आपका गंगा मैया आती, गौमुख से निकल के ऋषिकेश, हरिद्वार, कानपुर होके गंगा मैया आती है। ये किले के बाजू से आपका यमुना मैया आती है, वो दिल्ली, मथुरा, आगरा, वृंदावन होके। ये सूर्य भगवान की पुत्री है यमुना मैया और यमराज की बहन है, ठीक है ना। अभी कार्तिक के महीने में यमुना मैया का जो स्नान करने का महत्व होता है, अभी त्रिवेणी का वहाँ करना क्या, माता सरस्वती जहाँ दोनों का ज्वाइंट होता है, मध्य में माता सरस्वती अंतर्वाहिनी। जैसे आप बाल का 3 भाग करके चोटियाँ बनाते हैं, उसी को कंप्लीट करने पे दो ही दिखता है, एक छिप जाता है। तो ये आप कहाँ हैं? त्रिवेणी में। और इसको क्या बोलते हैं? बेनी। ये इसीलिए माता सरस्वती गुप्त धारा मानी जाती है। उन्हीं के नाम से इधर में दूध, फूल, नारियल अपने बाल बच्चों मनोकामना के लिए पहले माँ को प्रणाम करते, तब स्नान करते। वहाँ 100 रुपए का 3 नारियल मिलता, गंगा यमुना सरस्वती। मंदिर में तो एक ही नारियल चढ़ता है, लेकिन यहाँ 3 माता है ना, गंगा यमुना सरस्वती, 100 का 3। जिनको अपना चढ़ाना होगा अपना माँ बेटी बहू के लिए चढ़ा के अपना स्नान करेगा। बताना मेरा काम है और मर्जी आपकी। ये बारिश काल है इसलिए सेम दिखेगा आपको। ये 4 महीना कलर नहीं दिखता। अभी अक्टूबर नवंबर के महीने में आएंगे तो यमुना मैया का ग्रीन जल दिखेगा, ब्राउन जल गंगा जी का।
कभी भी माता सरस्वती नहीं दिखती।
सरस्वती जी किस दिशा से आती हैं?
ये सरस्वती कुंड इस किले के अंदर, ये बाजू में किला है, इसके अंदर आर्मी रहती है, उसके अंदर जो है सरस्वती कुंड है।
अच्छा, वही से उनका प्रवाह है.
हाँ, वो यमुना मैया के नीचे से आती, लेकिन उनका जो है खाली नाम चलता है, दिखता नहीं।
अच्छा,
अब यहीं से यमुना मैया एंड होकर के सीधा फिर काशी को चला जाता है, लेकिन ओनली गंगा मैया का नाम चलता है।
काशी.
काशी जाएगा ओनली गंगा का नाम चलेगा।
अच्छा, तो काशी केवल गंगा.
यमुना मैया यहीं से समाप्त हो गया। भागीरथी गंगा यहीं तक है। आगे जो काशी को जाते हैं वो जाह्नवी गंगा है, नीचे ज्वाइंट होके जाती है।
जान्हवी गंगा.
बघताय sangam. तर चला आपण पण आता sangam वर आलो मस्तपैकी स्नान करून. आता जाऊ गाडीकडं, त्याच्यानंतर जाऊ हॉटेलवर, बघू काय व्यवस्था आहे, कारण आजचा दिवस हा प्रयागराजमध्ये असणार आहे. तर आज आमची सगळ्यांची सोबत शेवटची नाईट आहे आणि शेवटच्या नाईटमध्ये बघताय सगळेजण मस्तपैकी इकडं शेवटचं जेवण आहे. शेवटचं जेवणाचा सोबत आता सोबत शेवटचं जेवण. या माझ्या टीचर आहेत, म्हणजे आम्हाला जास्त या स्कूलला शिकवायला होत्या, जास्त काही मारला नाही कधी, पण संस्कार आमच्यावर चांगले गेले. जेवतायत सगळे आणि इकडं पण भरपूर जण आता जेवायला आलेत. इकडं संकल्प टूरचे मालक स्वतः संकल्प आहेत, मालक मेन मालक तिकडं आहेत. हँडल संकल्प करतो, पण नाव संकल्पाच्या नावानंच आहे. आणि घेतलं तुम्ही जेवण, तुम्हाला काही भेटलं की नाही? आता मच्छी वगैरे भेटली?
आम्हाला या नाही, सुरमई आहे, पापलेट आहे, मांदेली आहे.
एकदम मिनिमाइज करून ठेवलेत, मिनिमाइज करून ठेवलेत वाटतं. आणि इकडं पण आहेत, आणि इकडं आत्या वगैरे जेवतात. आत्या सबणात सोबत आणि शेवटचा आमचा जेवण असणार सोबत आजचा. उद्या प्रत्येकजण काही काहींचे ट्रेन आहेत, काहींचे फ्लाईट आहेत, सगळेजण जातील आपापल्या घरी. चला जेवूया. हा जो सगळा अरेंजमेंट असतो तो टूरचे असते, म्हणजे आपल्या पॅकेजमध्येच सगळं इन्क्लुडेड असतं. त्याच्यामध्ये रोज असं जेवण असतं. म्हणजे बघताय पापड, डाळ आहे, राईस, पनीर चिल्ली आहेत,
पापड पहिले, पापड, नंतर डाळ आहे आणि राईस, आज पनीर चिल्ली आहे, स्पेशल भाजी, हरभऱ्यांची भाजी, चण्याची भाजी, आपली इथली पुरी आणि ही खीर आहे.
हरभऱ्यांची स्पेशल पुरी, खीर आहे. तर असं असतं जेवण यांचं रोज असतं, म्हणजे 2 टाईम जेवण, नाश्ता, चहा पाणी सगळं एकदम व्यवस्थित असतं. आता मी पण घेते जेवायला आणि जेवू आणि आज मस्त झोपू, कारण उद्या आपला 4 वाजता निघायचं, 4ची आपली फ्लाईट. वहिनी चला. हे आता सगळे म्हणजे ज्यांची ट्रेन आहे, लवकर ट्रेन आहे, तर चालले.
यांची ट्रेन 1:30 वाजता आहे, त्याच्यामुळे हे सगळे निघाले ट्रेनसाठी. चल बाय, बहुत याद आएगी रे तेरी. चला जा सावकाश. बघताय सगळे निघाले. चलो चलो चला मा, जा सावकाश, बाय बाय. तर बघताय जे ट्रेनला जाणार आहेत त्यांची आता बस आलेली आहे इकडं आणि सगळे मस्त बसमध्ये बसलेत. त्यांची 1:30 वाजताची ट्रेन आहे डायरेक्ट प्रयागराजवरून मुंबई. आपल्याला अजून भरपूर टाईम आहे, कारण आपली फ्लाईट आहे जवळजवळ 4 वाजताची आणि आमची आई पहिल्यांदा आई विमानात बसणार आहे. विमान बसशील ना?
हा, बसेल बसेल.
बघा.
हा, बसेल.